जॉइंट एन्ट्रान्स एक्झाम म्हणजेच जेईई मेन 2026 सत्र 1ची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTAनं जेईई मेन 2026 सत्र 1चा निकाल जाहीर केलाय. यंदा 12 उमेदवारांना 100 पर्सेंटाईल मिळालेत. याचाच अर्थ या सर्वांनी या परीक्षेत पहिला नंबर मिळवलाय आणि यात महाराष्ट्रातील एका विद्यार्थ्याचाही समावेश आहे. माधव विराडिया असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. त्याचबरोबर ही परीक्षा दिलेल्या एकूण उमेदवारांपैकी 96.26% विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. NTAनं 21 ते 29 जानेवारी 2026 या कालावधीत जेईई मेन 2026 सत्र 1ची परीक्षा आयोजित केली होती. BE आणि BTech या प्रोग्राम्समध्ये प्रवेश देणाऱ्या या परीक्षेसाठी एकूण 13,55,293 उमेदवारांनी नोंदणी केली होती आणि त्यापैकी 13,04,653 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. यात भारतातील सर्व उमेदवार तसंच काठमांडू, दुबई आणि कुवेत सारख्या परदेशी केंद्रांमधील विद्यार्थ्यांचाही समावेश होता. NTAनं सांगितलं की एकूण उमेदवारांपैकी 96.26% उमेदवार हे उत्तीर्ण झालेत. जेईई मेन 2026 सत्र 1 परीक्षेत कमी मार्क्स मिळाले असतील तर त्या विद्यार्थ्यांना एप्रिलमध्ये आणखीन एक संधी मिळणार आहे. अंतिम गुणवत्ता यादी तयार करताना दोन्ही सत्रांमधील सर्वोत्तम गुणांचा विचार केला जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा द्यायची आहे ते सत्र 2 साठी नोंदणी करू शकतात. एप्रिलची परीक्षा 2 एप्रिल ते 9 एप्रिल 2026 दरम्यान होणार आहे. या परीक्षेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी असणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात या परीक्षेसाठी अर्ज करता येणार आहे. आता निकाल कसा चेक करायचा हे देखील जाणून घेऊया. निकाल तपासण्यासाठी jeemain.nta.nic.in या संकेतस्थळाला भेट द्या. होम पेजवरील ताज्या JEE main 2026 सत्र 1 निकाल या लिंकवर क्लिक करा. एक वेब पेज उघडेल. तुमचा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड किंवा जन्मतारीख टाकून लॉग इन करा. स्क्रीनवर तुमचा निकाल दिसेल.